पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या बाबुरावजी घोलप महाविद्यालयातील फॅशन टेक्नॉलॉजी विभागाच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेले वस्त्र आणि डिझायनिंगचा भव्य शो सृजन – द क्रिएटिव्ह विंग्स 2024-25 मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सामान्य घरातून आलेल्या विद्यार्थ्यांना राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरील फॅशन शोचा अनुभव देणे आणि त्यांना फॅशन, वस्त्र डिझाईन क्षेत्रातील दिग्गजांशी संवाद साधता यावा यासाठी महाविद्यालयाने विद्यार्थ्यांसाठी हा फॅशन शो आयोजित केला होता. यंदाचा फॅशन शो हा खादी आणि ज्यूटच्या भोवती गुंफण्यात आला होता. एल्प्रो सिटी मॉल ऑडिटोरियम, चिंचवड, पुणे येथे संपन्न झालेल्या या फॅशन शो प्रसंगी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्राध्यापक कुलगुरू पराग काळकर, विद्यापीठाच्या कुलसचिव ज्योती भाकरे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे परीक्षा नियंत्रक प्रभाकर देसाई, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे अधिसभा सदस्य, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे मानद सचिव ॲडव्होकेट संदीप कदम, प्राचार्य डॉक्टर संगीता जगताप, विभाग प्रमुख प्राध्यापक प्रीती जोशी, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या.